Preview.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी पत्रकार विलास कांबळे. आपण अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या दोन हजार चोवीसच्या पा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील मुखेड या गावी आलेलो आहोत. आता खासदारांसंदर्भात लोकांची काय प्रतिक्रिया आहे मिळते आहे ते आपण पाहूयात. चला तर मग.
आमच्या मित्रांनी जे सांगितलं सभा मंडप आणलं, भानगडी केल्या, बरं हा आज त्यांचा अहवाल निघलेला आहे. कोणाचा? भारतीताई पवारांचा. बरं, त्याच्या मुख्याचं नाव आहे का कुठं? दाखवून द्या फक्त.
मुखेडमध्ये अ, विकास कामासंदर्भात काही झाले?
काहीच नाही, विकास काहीच नाही, विकासच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
केल्यामध्ये त्यांनी
नाही, बाकी दिंडोरी तालुका, तुमच्या कळवण तालुक्यातले नाव आलेले आहे तिथे. आमच्या येवला तालुक्यात सांग किती लो किती गावांचे नाव आहे इथं? मुखेड गाव सगळ्यात मोठ, प्रामुख्यानं मोठं गाव आहे. इथं एकही स्कीम आलेली नाही त्यांची. हा, सभा मंडप कोणतं झालं?
सभा मंडप झालंच नाही.
कोण आहे नवीन बोलणार कोण आहे आता?
सभा मंडप सभा मंडप बांधलेलंच नाही ना. हा? अहवाल वाचा तुम्ही, अहवाल वाचा, सगळे येतात त्याचे.
पण त्यांच्या अहवालामध्ये आहे.
तर आज मुखेडमध्ये एकच सभा मंडप झाला नाही, चाऱ्याच्या पाण्याचा प्रश्न नाही. हा म्हणतो सभा मंडप बांध, कोणताही दाखवून द्या ना आम्हाला, आम्ही लगेच सत्कार करू ना. हो, सभा मंडप आलेलंच नाही तर.
मध्ये कस काय बोलले?
हा, मुखेडमध्ये सभा मंडप आलेलं नाही.
आम्ही अहवाल वाचलेला अहवाल आहे माझ्याकडे.
आमची सर्व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची एवढी इच्छा आहे का जे बी सरकार येईल त्यांनी फक्त शेतकऱ्याचा विचार करावा. त्याचं कारण असं आहे का त्यांनी शेतकऱ्याचाच फक्त करावा अशी आमची अपेक्षा नाही, परंतु परमेश्वराच्या देणगीनंतर सूर्यप्रकाश ही परमेश्वराची देणगी, पाणी ही परमेश्वराची देणगी, थंडी ही परमेश्वराची देणगी, आणि हे तिन्ही जर ऋतू आपल्याला जर नाही मिळाले तर किती हाडाचा शेतकरी असला तर तो पिकं काढू शकत नाही. सूर्यप्रकाश नाही मिळाला तर पीक येऊ शकत नाही, पण त्याच्यानंतर जेव्हा तो पिकवतो अपार कष्ट करणारा फक्त शेतकरीचे, आणि त्याला लागणाऱ्या कच्च्या मालाला सगळे भाव गगनाला भिडलेले आणि त्यांनी तयार केलेल्या मालाला मातीमोल भाव आहे, हे आमचं दुर्दैव आहे. त्या एवढीच अपेक्षा आहे की योग्य मालाला योग्य भाव दिला पाहिजे. गहू तीन हजार विकले पाहिजे, कांदा आहे तीन हजार रुपये विकला पाहिजे, दर प्रत्येक महिन्याला कांदा हजार रुपयाने वाढला पाहिजे. डिसेंबर महिन्यामध्ये जर तो कांदा दहा हजार जर विकत असला तर त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे सरकारने, कारण तो राहिलेला फक्त दोन टक्के लोकांकडे असतो, म्हणून तो काही फार लोकांकडे कांदा नसतो. द्राक्षवाले सुद्धा झाले तर एवढे द्राक्ष पिकवताना किती कष्ट घेतात आणि ते द्राक्ष दहा रुपये किलो विकणं म्हणजे काही विशेष गोष्ट नाही. आणि ज्याला गरज आहे तोच घेतो तोच खातो. दीडशे रुपये किलोचे सफरचंद ज्याला गरज आहे तोच घेऊन खाऊ शकतो. तर आणि कांदा जो आहे सुद्धा तीस आणि चाळीस रुपये किलोने घेऊन तो जर खाल्ला तर मला असं वाटतं की काही वावगं नाही. आणि ज्यांनी खाल्ला नाही तो काय आजपर्यंत कोणी मेला नाही. ज्याला परवडत नसेल त्यांनी खाऊ नये, पण कांदा वाढला कांदा वाढला आणि त्यांनी गागू नये. आणि माझी अपेक्षा दुसरी एक अपेक्षा आहे की जेव्हा कांद्याचे भाव पडतात ना तेव्हा तिथं आमचा कैवारी कुणीच नसतो ना, तुमचे लोक तिथं पोहोचतात ना अधिकारी पोहोचतात ना तुमचे पुढारी वगैरे पोहोचतात.
परंतु जेव्हा थोडंसं कांद्याला भाव वाढला, चार हजार पाच हजार रुपये जर भाव झाले तर तिथं लगेच समिती नेमल्या जाते, तुम्हाला तुमचा श- व्यापाऱ्यावरती अटॅक केला जातो. तर हा ही जी मुघलशाही जी आलेली ही लोकशाही नाही आहे, ही ही जी ही ही हुकुमशाही आलेली आहे. तर ही कृपा करून एवढीच अपेक्षा आहे की जे बी सरकार येईल त्यांनी फक्त आमचा विचार करावा, सगळ्यांचा विचार करावा, एवढी अपेक्षा आहे. दोन शब्द संपवतो.
माध्यमातून एक अ, असा प्रश्न विचारतो की ज्यावेळेस आता काकांनी सांगितलं जे आपले रेट वगैरे पडतात त्यावेळेस रेट पडल्यानंतर तुम्ही अ, अ, सामान्य जनतेचा विचार करता किंवा ज्यावेळेस रेट कांद्याचे रेट गगनाला भिडले म्हणून सांगता, लोकांना रडवलं म्हणून सांगता, पण हा विचार करायला पाहिजे की त्या माणसाचा कांद्याच्या जीवनामध्ये किती खर्च आहे, किती वापर आहे, किंवा तो एखादं एक कुटुंब हे कांद्याच्या किती खर्च करतो त्याच्यावरती, ते बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही ज्यावेळेस रेट वाढले म्हणून बाहेरनं माल आयात करता त्यावेळेस तुम्ही सामान्य जनतेचा विचार करता, पण ज्यावेळेस रेट कमी झाले किंवा बाजार पडतो त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्याचा विचार करत नाही, तिथं कोण पोहोचत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी, जर सामान्य जनतेला तुम्हाला कांदा किंवा डाळिंब हे वाट द्यायचा असेल तर जसं तुम्ही गहू, बाजरी किंवा धान्य देता राशनमध्ये, तर शेतकऱ्यापासून डाळिंब खरेदी करा, कांदा खरेदी करा, फळं खरेदी करा आणि तुम्ही सामान्य जनतेला वाटा. जर तुम्हाला एवढी सामान्य जनतेची, तुम्हाला फक्त सिटीतला मतदार जपायचा असेल तर तुम्ही ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष करता. तर मी चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर तुम्ही वेगवेगळ्या नवीन पद्धती स्कीमा आणा,
लोकल ते वोकल अ, योजना राबवण्याची आवश्यकता आहे.
हा वेगवेगळ्या वेदना वेदना राबवल्या पाहिजेत आणि जे काय का- दरामध्ये तफावत होते किंवा हमी भाव कडे पण बघितलं पाहिजे. आणि शेतकरी वर्ग जपला तरच पुढं काहीतरी कृषीप्रधान देश म्हणून आपण भारत देशाला नाव देऊ शकतो.
भाजपनं कांदा आयात केला, द्राक्ष आयात केले, टमाटे आयात केले. आता फक्त त्यांनी काय करावं, पुरी आयात करावं. नवरदेव चाळीस चाळीस वर्षाचे नवरदेव पुरी आयात करावं फक्त आता भाजपनं.
केलेली आहे मागच्या सरकारने, त्याचा निर्णय काय झाला, किती लोकांना सरकारला पैसे मिळाले ते सांगितले नाही. आणि बँका बंद पडल्या, आम्हाला कर्ज मिळत नाही, याची चौकशी केली का? कधी बोलले का याच्यावर? आजपर्यंत बोललेच नाही. आणि त्यांची तडजोड झाली ठराविक लोकांची, आम्हाला कर्ज मिळत नाही, कर्जमाफी फडणवीस केली त्याला कर्ज दिली नाही. फडणवीसच्या काळात सोळा सतराला जे कर्जमाफी झाली त्यांना कर्जच मिळत नाही. असा तुझा भाव का? आम्ही भारतात राहतो का भारताच्या बाहेर राहतो? हा, गॅस टाकी चारशे रुपयाची मीच विकणार आहे, ती आठशे रुपयाला टाकी मिळायची, ती बावीसशे रुपयाला मिळते. आता कसा धंदा करायचा?
कमर्शियल झाली.
हा, कमर्शियल बिल साधा बी तो अकराशे रुपयाला किती पट वाढले?
अकराशे झाला ना तू.
नफा किती मिळाला सरकारने? नफ्यात नफ्यात आम्हाला काय दिलं? कर्ज मिळत नाही, सवलत मिळत नाही. आज एक हो एक मिनिट, एक प्रकरण मी आता पंचायत समितीला केलेलं आहे गायगोट्याचं, सतरा ठिकाणी परत आलं ते प्रकरण. पंचायत समितीचे लोक पैसे घेतले ते काम कर दिले. हा माझा वैयक्तिक आरोप आहे. मला डायरेक्ट बोलले पैसे असेल तर या इकडं, नाही तर जा तिकडं. एवढं पंचायत समितीचं तर कोण लांडे का कोण येतो?
आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जे काही आपले शेतकरी इथे उपस्थित आहेत तर शेतकऱ्यांना माझा एक साधा प्रश्न आहे. आता कसं आहे, वैयक्तिक आपण कोणत्या पक्षाचे नाही किंवा म्हणजे भाजपला नावं ठेवायचे किंवा राष्ट्रवादीला नावं ठेवायचे ह्या उद्देश नाही. फक्त एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आणि कृषीत काम करणारा माणूस म्हणून मला एक सगळ्यांना विचारायचं आहे, तुम्ही एवढ्या दिवसापासून शेती करताय किंवा आजपर्यंत आपण विविध आंदोलनं केले, पण शेतकरी म्हणून तुम्ही जर एकत्र आला तरच आपण शेतकरी वर्ग टिकणार आहे. आणि तुम्ही ह्या निवडणुकीत हा विचार करा की तुम्ही कोणत्याही नेत्याचे किंवा पक्षाचे समर्थक असाल, म्हणजे राष्ट्रवादी माझा पक्ष आहे किंवा बीजेपी माझा पक्ष आहे असं तुम्हाला वाटतं, प्रत्येकाचा असतो, वैयक्तिक असला पाहिजे. पण एक शेतकरी म्हणून तुम्ही विचार करा, तुम्हाला कोणत्या राजकारणानं काय दिलं किंवा राष्ट्रवादीने तुम्हाला काय दिलं किंवा येणारे बीजेपी काय करेल किंवा येणारा तुमचा कृषी मंत्री कोण असेल किंवा तुमच्या कांद्याला कोण भाव देईल. आजच्या चालू घडीला बाकीच्या राजकारणाला सोडून द्या, आज प्रत्येक राजकारणाला सिटीतलं मतदान जपायचं, पण आज गावखेड्याला कोण विचारतंय किंवा गावखेड्यातले शेतकरी आहेत तुमच्याकडून कोण येतंय. आज तुमचा कांदा निर्यात थांबवली, त्याच्यावर एकशे वीस रुपये एक्सपोर्ट ड्युटी लावली, द्राक्षाला एक्सपोर्ट ड्युटी लावली, द्राक्षाचे रेट पडले, कांदा रेट पडले. मधल्या काळात कांदा आता सगळ्यात मोठा नाशिक जिल्हा कमी तुम्हाला लासलगाव एवढा कांदा म्हणजे जीव की प्राण आहे, पण कांद्याचं काय केलं, रेट वाढले, बाहेर मागवलं. डाळिंबाचं काय केलं, बांगलादेशवर मागवलं. द्राक्षाचं काय केलं, एक्सपोर्ट थांबवलं. तर मग टोमॅटोचं काय केलं, तुमचे रेट वाढले, बाहेरनं मागवलं. तर तुम्ही एक शेतकरी म्हणून विचार करा, बीजेपी काँग्रेस किंवा कुठल्या पक्षाचा म्हणून विचार करू नका. जोपर्यंत तुम्ही शेतकरी म्हणून एकत्र येणार नाही. आतापर्यंत तुम्ही बघितलं बाहेरच्या इतर देशामध्ये एवढे मोठे मोठे आंदोलन झाले, फ्रान्समध्ये आंदोलन चालू आहे किंवा दिल्लीमध्ये शेतकरी आले. आज तुम्हाला बोलायला सुद्धा अवघड आहे. आज मी इथं बोलतोय, हे आतापर्यंत येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही बोलू शकणार नाही किंवा साहेब इथे माईक माईक घेऊन थांबू शकणार नाहीत, हुकुमशाही इथे. तुम्ही विचार करा, मला कोणत्याही पक्षाला नावं ठेवायचे नाहीत, पण तुम्ही तुमची आतापर्यंतची आता इथे सगळी मंडळी एकदम
शेतकरी एकच एकजूट होण्यासाठी.
शेतकरी आहे. आणि आज तुम्ही बघा मराठा आंदोलन सगळे एकत्र आले, काय त्या कुठेतरी त्याला निर्णय भेटला. एक शेतकरी म्हणून मोठं आंदोलन व्हायला पाहिजे. आणि कसं असतं, शेतकऱ्याला कुठली जात धर्म नसते साहेब. शेतकरी हा फक्त शेतकरी असतो, तो कुठल्याही एका जातीचा धर्माचा हिंदू मुस्लिम कसाही नसतो, तो फक्त शेतकरी असतो. कधी आपण बघत नाही बाबा हा शेतकरी ओबीसी, हा शेतकरी ओपन आहे, आपण बघत नाही. शेतकरी हा शेतकरी असतो आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यासारखं राहून एकत्र आलं पाहिजे आणि शेतकऱ्याचा विकास केला पाहिजे. एखाद्या जोपर्यंत तुम्ही एकत्र येणार नाही तोपर्यंत कोणीच काय म्हणणार नाही. मस्त मला मला वाटतंय बाबा बीजेपी आलं नाही पाहिजे किंवा आम्ही राष्ट्रवादीला मतदान केलं पाहिजे, पण माझ्या तुमच्या जोपर्यंत तुम्ही शेतकरी म्हणून विचार करणार नाही किंवा तुम्हाला सगळ्यांना किंवा शेतकऱ्यांना आजपर्यंत शेतीसाठी काय केलं, कोणी किती कर्जमाफी केल्या, किंवा आज तुम्ही तुम्हाला मतदानाला ज्यावेळेस तुमचा उमेदवार येईल तुमच्या पक्षाचा कोणाचा, त्याला विचारा की तू शेतीची धोरणं काय आहेत बाबा, की तू आमच्या गावासाठी काय करशील, तू माझ्या द्राक्ष बाहेर पाठवायला काय करशील, माझ्या कांद्याची एक्सपोर्ट ड्युटी कमी करशील का, मला कमीत कमी बाहेर तुम्ही निर्यात व्यवस्थित करून देशील का अवेलेबल, किंवा तुम्ही जे आज एक्सपोर्ट ड्युटी लावताय किंवा आमच्या कांद्याला तू बाहेर बाजारपेठ मिळवून देशील का आंतरराष्ट्रीय, तू काय करू शकतो कांद्यासाठी, त्याला रस्ते दवाखाना शाळा ती नको सांगू, मी शेतकरी आहे म्हणावं, तू माझ्यासाठी काय करशील, आज माझा माल बाहेर पाठवशील पाठवशील का, आज तुम्हाला येणारी वेळेस स्कीम माझ्यापर्यंत पोहोचवतो का. आज ह्या बा बाबांनी सांगितलं पंचायत स्कीम यायची म्हणली खाली वरपर्यंत पैसे देत जायला लागतं वर.
आज आणि एवढे मोठे तुम्ही आज पैसे देता किंवा आज हे पक्ष बदला बदली चालले, लोकल लेवल आपण भांडतो सगळे की माझा दादा इकडे गेले, काका इकडे गेले, भैया इकडे गेले, पण आपण काय करतोय?
सत्तर हजार रुपये मंजूर झाले, पंधरा हजार वाटायचे, हे काय कारण?
शेतकरी म्हणून एकत्र या. जे कोण हा न्यूज चॅनल बघत असतील किंवा या चॅनलवरती जे साहेबांनी मला बोलण्याची संधी दिली, तर माझं सगळ्यांना एक आव्हान आहे, शेतकऱ्याच्या मुलांना पण जास्त आव्हान आहे, तुम्ही तुमच्या घरापर्यंत सत्य परिस्थिती पोहोचवा. सहा हजार रुपये आठ हजार रुपये आपलं घर चालत नाही. तुम्ही कांद्याला दोन हजार एक स्प्रे मारताय, सहा आणि आठ हजारात काय होत नसतंय. आणि नाही आता
मराठा आरक्षण संदर्भात आपलं काय, शैक्षणिक संदर्भ,
ते त्यांचं.
हा बघा, एक शेतकरी म्हणून मला त्याविषयी चर्चा करायची नाही.
शैक्षणिक दृष्टिकोनातून मराठा आरक्षण किती महत्त्वाचं?
नाही आता हा बघा साहेब, मी एक शेतकरी आणि त्या हिशोबाने मी बोलतो. मराठा आरक्षणामध्ये आपल्याला काय भाषा करायची नाही, त्याच्यावरती मस्त गरजेचं आहे. मी आता सगळ्या माणसांना मी ओपन आहे, मी येऊन आतापर्यंत सगळं एवढ्या जास्त फीमध्ये शाळा कॉलेज केलेलं आहे, त्याच्याबद्दल मला काही भाषा करायचं नाही. पण सध्यासाठी मला एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यासाठी तळमळ वाटते, शेतकऱ्यासाठी मी बोलतो.
का
हां, भारतीताईंनी कोणते कामं केले मुखेडमध्ये?
मध्ये काय कामं झाले?
भारतीताईंनी कोणते कामं केले मुखेडमध्ये?
भारतीताईंनी मुखेडमध्ये साधारणतः अ, जिल्हा परिषद शाळेच्या संदर्भात अ, नूतनीकरण झालंय, काही प्युअर ब्लॉकचे कामं झाले, सिमेंट कॉन्क्रीटचे कामं झाले. सत्यगावमध्ये पण बऱ्यापैकी प्युअर ब्लॉक, सभामंडप वगैरे अशा प्रकारचे कामं केले. परंतु खासदाराकडून आपल्या मूलभूत म्हणजे खासदाराकडून अपेक्षा या आपल्या अ, खासदाराच्या अंतर्गत साडेदहा तालुक्यात आहे भारतीताईंच्या अंतर्गत. त्यावेळेस ह्या अशा गोष्टी महत्वाच्या नाही आहे. जे येथील शेतकऱ्यांनी मुद्दे मांडले, आयात निर्यात धोरण, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या बाबतीत जो G S T G S टीच्या माध्यमातून जे शेतकऱ्याची आज शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का लूट होतीये, ह्या गोष्टींसाठी भारतीताईंसोबत आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांनी लोकांनी भांडलं पाहिजे. ह्या मुद्द्याशी मी एक कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के सहमत आहे.
पुरी आयात करा.
आहेत का नाही तो प्रश्न?
पोरी आता न नवरदेवासाठी पोरी आहेत करा,
हा, मग आता देशाच्या पंतप्रधानाचं
बरोबर आहे ना, मग ते आयात
तुम्ही सगळं आयात केलं, मग पुरी आयात करायला काय होतं तुम्हाला?
काम आहे ना ते. युद्ध थांबू शकते तर पुरी आयात करू शकत नाही का ते?
नवरदेवासाठी पोरी आयात करा असं म्हणणं आहे. केलंय
आणि पहिला मुद्दा त्यांनी
तुम्ही सगळ्या वस्तू आयात करता, मग पुरी आयात करा.
अहो त्यांनी
हा,
आता त्यांनी मागच्या सोळामध्ये नोटबंदी केली. नोटबंदीत काय फायदा झाला त्यांनी आधी जाहीर करा. पन्नास दिवस दिवस मागितले होते. जीएसटीतून काय फायदा मिळाला सामान्य माणसाला हे सांगा. आणि आयातीचं धोरण का असं बदलतं राहू राहू, सकाळी एक संध्याकाळी एक, हा रात्रीतून का बदलतं हे सांगितलं पाहिजे. प्रत्येक प्रश्नावर बोलायचं म्हणजे सोपं नाही.
हा, लाईटच्या मुद्द्याविषयी बोलत थोडं.
बोला बोला.
फडणवीस साहेबांनी दिवसाची लाईट केली होती, बरोबर. आता रात्रीची लाईट आहे, बारा वाजले का डिओ टाकायला जावं लागत, दोन वाजले का डिओ टाकायला जावं लागत. अहो ते डिओ टाकायला एक जण गेला तर लटकूनच मेला तिकडे. एक जण रात्री कांद्याला पाणी भरता भरता सा साप म्हणजे सरपटावून चालून तसं मरून गेला. सांगा, लाईट लाईटचा प्रश्न हा मोक्याच आहे की नाही?
हो, दिवसा लाईट दिली पाहिजे ना.
तुमच्या काय समस्या आहे?
बीजेपीला जर मतदान लागत ना, बीजेपीनं रेकॉर्ड मांडावा, काय केलं वीस वर्ष. जे सांगत्या चुकीचं सांगत्या. प्लेन रिझर्व्ह बँकेचा हिशोब द्यावा. रिझर्व्ह बँकेत भारताचं सोनं किती शिल्लक राहिलं, रिझर्व्ह बँकेतून किती लोन घेतलं, रिझर्व्ह बँक तोट्यात गेल्यामुळं किती बँक डबघाईस गेल्या. सर्वसामान्य जनता जी कर भरती, जनतेचा पैसा आहे फक्त बँकेत, कुठल्याही मंत्रसंत्राचा पैसा बँकेत नाही आहे. बँक लॉक करून टाकल्या सगळ्या लोकांचं चलन बंद करून टाकलं. काय केलं सरकारने?
तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सरकारने बेरोजगाराचं प्रमाण फार वाढवलेलं आहे. महागाई, पुन्हा शेतकऱ्यांविषयीची समस्या आणि ठराविक लोक हाताशी धरून शासन स्थापन करायचं, रात्री एका पक्षात तर सकाळी दुसऱ्या पक्षात, हे जनतेला मान्य नाही.
मोदी सरकारमध्ये दम असेल तर रिझर्व्ह बँकेचा हिशोब मांड मला मतदान.
सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारं सरकार लगेच दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री होतो, हे सुद्धा जनतेला मान्य नाही. जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देते.
नवीन खासदार संदर्भातलं तुमच्या काय अपेक्षा आहे? नवीन खासदार निवडण्याबाबत तुमच्या काय अपेक्षा आहेत?
बघितलं त्यांना दोन चार वेळेस देऊन बघितलं, सगळं काहीच नाही आहे त्याचे. फक्त एकदा निवडून गेल्यानंतर परत येणे नाही जाणे नाही असं आहे. आणि मोदी सरकारने काय केलं, घोषणाचा पाऊस केला सुरुवातीला, अच्छे दिन आएंगे बात आएंगे, सगळे सगळे घोषणा, जनतेला उल्लू बनवलं. उल्लू जनतेला उल्लू बनवल्यामुळे काय लोकांनी पहिल्या वेळेस बघितलं, दुसऱ्या वेळेस हे आश्वासन देऊ, ते करू, हे ते करू, आता काय नाही तसं म्हणजे काय एवढं राहिलं त्यांना वाटतं का गॅ गॅरंटी पण नाही. आम्ही सांगतो नाही, खरं शेतकऱ्याशी फार खेळ आहे, काही नाही. आवाज परिस्थिती काय, आज तुम्ही द्राक्ष ज्यावेळेस तुम्ही द्राक्ष देतो, बांगलादेशची त्यांनी बॉर्डर बंद केलो, दहा वीस रुपये पंधरा रुपये दहा रुपये द्राक्ष विक्री केली. तो जो साठ साठ रुपये तो जो द्राक्षेवरती त्यांनी निर्यात तो कर होता, त्यांनी एकशे वीस लावला, त्याच्यामुळे व्यापारी वर्ग तिकडे जाऊन देईल.
निर्यात बंदीमुळे कांद्याची आयात बंद झाली,
निर्यात बंदी कांद्याची ती बंद करून ते एकतीसला होती, पण त्यांनी बंद केली.
दुसऱ्या देशांशी करार करून टाकले,
आता फक्त आता काय दाखवलंय, आता ते सगळीकडे फिरून केले. आज ते हे बघा, एका शब्द त्यांनी नुसता निर्यात बंदी चाळीस टक्केचा कर शेतकऱ्या उठवला, तर आज लगेच मार्केट वाढलं बघा, आज सोळाशेहून आज इकडे गेलेले.
ढवळा कांद्याला निर्यात मार्केट टिकत नाही.
फक्त हे एक स्थानिक आहे.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे,
आता फक्त वीस तारीख गेली का तुमच्या बरोबर आहे तो कुठं आहेच, बाकी बरं याच्यात काहीच नाही असं.
तुम्ही काय सांगू शकता?
सगळ्यात महत्वाचा मुद्दा एक आहे.
नाही नाही, भार भारतीताईच निवडून येणार आहे आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लागणार आहे. हा सरळ सरळ आहे ना.
ते कशा पद्धतीने मार्गी लागेल त्याचा काय विषय आहे?
हा, तर त्याच्यात आहे ना ज्वलंत मुद्दे मांडणार आहे, म्हणजे शासनाच्या दारी ना, जर आता समजा केंद्राची पण ही चूक आहे काही, मी सुद्धा मान्य करतो का, जो केंद्रीय कृषी मंत्री असतो तो शेतकऱ्याचा मुलगा असावा, तळागाळातला असावा, त्याला शेतकऱ्याची जाण असावी, हा प्रश्न आहे. बाकी मुद्दा तोच आहे का
बीजेपी त्यांना दहा वर्ष झालेले, शेतकऱ्यांना बीजेपीचा कोणता कृषी मंत्री हे माहिती नाही. परंतु ज्यावेळेस शरद पवार कृषी मंत्री होते, ऑल इंडिया सगळ्याला माहिती आहे शरद पवार कृषी मंत्री, यांच्या कृषी मंत्र्याचं यांनी सुद्धा कोणी नाव दाखवून द्यावा. तर ज्यांना जर शेतीची जर अक्कल नाही त्यांना कृषी मंत्री त्यांनी केलंय. तर शरद पवारच्या काळात सगळं फार लहान मोठं हे सगळ्याला माहिती आहे आपले कृषी मंत्री काय त्या कृषी मंत्री असं.
कांद्याची जी निर्यात चालू केली ती गुजरातच्या कंपनीला टेंडर दिलं, कुठून आली अचानक ती कंपनी? जे व्यापारी निर्यात करत होते त्यांना काय अडचण होती? एकच कंपनी का निर्यात करणार? म्हणजे मोदी सरकार हे एक एकालाच पैशावाला करून राहिलं त्याच्या नातेवाईकाला.
तुतारी येणार आहे, भगरे दादाच येणार आहे, भारती पवार येणार नाही.
का येणार नाही?
काळा दगडावरची
का नाही येणार बा? का नाही बा? का बरं?
हे तू तरी वाजत त्यांना काही शेती नाही, हे बँडवाले.
मुखेडला तर कधी पाच वर्षात कधी दिसली बी नाही.
कधीच
नवीन खासदार व्हावं काय अपेक्षा आहे तुमच्या? भगरे सर. भगरे सरच का बरं? तर ते नवीन आहे.
दोन हजार रुपये देऊ नका म्हणा, पण कांद्याला बाजार द्या म्हणा, शेतीमालाला बाजार द्या म्हणा.
मुद्दा आहे, रात्री शेतकऱ्यांना फडणवीस सरकार साहेबांनी सांगितलं होतं का दिवसा लाईट येऊ, ती रात्री दोनला येते, सकाळी दहाला जाते. मग या लाईटचा मुद्दा काय? दिवसा लाईट देणार होते त्याचं काय? दिवसा लाईट केलं त्याचं काय?
मला एक विचारायचं आहे का मोदी सरकार का देशाचा विकास करायला निघाले तर मग आज डिझेल पेट्रोल एकशे दहा एकशे पाच रुपयांनी चालू आहे. आज सतरा ऐंशी का करत नाही ते? हा, आणि खताच्या किमती खूप वाढलेल्या आहे. पा- पाचशे ते सहाशे रुपये कोणी द्यावं आम्हाला ही इच्छा आहे. गॅसच्या टाकीचे ना पाचशे रुपये किंमत करावी.